तहान मला लाटेची आहे, थेंबाने पोट भरणार नाही. हरणार मी अनेकदा, पण जिंकल्याशिवाय मरणार नाही. खरा धर्म एकच असतो, पण भावनांच्या पद्धती व रीतिरिवाज वेगवेगळे असल्यामुळे त्यांच्या अपेक्षित एकाच धर्माला निरनिराळी नावे पडली व जगात विविध धर्म बनले. डोळे जगातली प्रत्येक वस्तू बघू शकतात, परंतु डोळ्यांच्या आत काही गेलं तर ते बघू शकत नाहीत. त्याच प्रकारे माणूस दुसऱ्यांचे दोष तर बघू शकतो, परंतु स्वतःमध्ये असणारे दोष तो बघू शकत नाही. स्वतःला कितीही लायक बनवा, शेवटी लायकीचं सर्टिफिकेट दुसऱ्याकडून घ्यावं लागतं. हरामाचा पैसा फक्त मस्ती करायला शिकवतो, मात्र घाम गाळून कमवलेला पैसा आयुष्य कसं जगायचं हे शिकवतो. इच्छांनी पडत नाहीत फुलं तुमच्या झोळीत, कर्माची फांदी हलवावी लागते. अंधाराला दोष देऊन काहीच होत नाही. नशिबाचा दिवस स्वतःच लावावा लागतो. प्रेम एक असा अनुभव आहे, माणसाला कधी हरवू देत नाही आणि कोणाला असा अनुभव आहे, माणसाला कधीच जिंकू देत नाही. काही लोकांना किती पण बोला, त्यांना काही फरक पडत नाही. त्यांचं कसं झालंय माहिती आहे का? मला नाही आबरू, मी कोणाला घाबरू. जळणाऱ्यावर आणि चिडवणाऱ्यावर कधीच लक्ष द्यायचं नाही, कारण जळणारे लाकडं असतात आणि चिडवणारे माकडं असतात. शब्दात कितीही गोडवा असला तरी मनातील वादळं दिसत नसतात.
आपण सुंदर असो किंवा नसो, पण शब्द सुंदर असले पाहिजे. कारण लोक चेहरा विसरतात पण शब्द नाही. कोणीतरी मला विचारलं, त्रास म्हणजे काय? जीवापाड जपलेलं नातं आणि जीव लावलेल्या व्यक्तीने एका क्षणात परकेपणाची जाणीव करून दिल्यावर होणारी तळमळ म्हणजे त्रास. आपल्याकडे आहे आणि समोरच्याकडे नाही म्हणून माज नको. समोरच्याकडे आहे आणि आपल्याकडे नाही म्हणून लाज नको. पैसा, सौंदर्य आणि इज्जत या तीन गोष्टींचा कधीच गर्व करू नये. कारण पैसा एका झटक्यात संपतो, सौंदर्य एका आजारात संपतं आणि इज्जत एका चुकीमुळे नष्ट होऊ शकते. आपण आपल्या देशासाठी आपण आपल्या देशासाठी जर केल्या चांगुलपणाच्या साठवणी, तर जिवंतपणे आपले विचार राहतील साठवणी. बाय.